तर मैत्रीण बघा, मी आलेले आहे आपलं कढीपत्त्याचं झाड, म्हणजे आम्ही गावाकडं लिमडाई म्हणतो, लिमड्याचं झाड आहे बघा. भलं मोठं झाड झालेलं आहे आणि मी आलेले आहे त्याचा कढीपत्त्याचा कढीपत्ता न्यायला. म्हटलं आज छानपैकी असं मस्त उसळ बनवायची आपली मोडाची मटकीची. हे बघा, इथं खाली एक तुरमा लोंबकळलेला आहे. असं मी मस्तपैकी आता हे कढीपत्ता थोडासा तोडून घेतला. तर ताजा ताजाचे आपल्या अंगणात पटकन थोडासा तोडायचा आणि घ्यायचा. तर म्हटलं चला, मटकी भिजत घातली होती कालला आणि आता छान आज मोड आलेले आहे ते, म्हटलं मोडाची उसळ बनवावी म्हणून आता मी कढीपत्ता घ्यायला आले होते. आणि आता आपण झटपट अशी मोडाची उसळ बनवणार आहे. तर चला आता पटपट मी बनवून घेणार आहे. मैत्रिणी, मी आलेले आहे किचनमध्ये आणि बघा आता आपण सगळं आता आपलं उसळ करण्यासाठी इथे सामान रेडी केलेलं आहे. आता मी किचनवरती तेल कढईमध्ये तापाय ठेवले मैत्रिणी. तर चला आता आपण पटकन उसळ करून घेणार आहे. आपलं तेल इकडं तापलेलं आहे, त्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकून घेते. छानपैकी मोहरी फुलू देऊ आपण, तडतडू देऊ. त्यानंतर टाकायची आहे जिरी. आता दोन्ही मस्त तडतडलेलं आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपला थोडासा कढीपत्ता. तर थोडा गॅस बंद करूया, कमी करूया. थोडंसं जिरेपूड टाकून घेणार आहे मी. आता हे मिश्रण चांगलं आपण आता परतून देणार आहे मैत्रिणींनो. थोडंसं आपलं लसूण ठेचून घेतलेलं आहे तो लसूण. तर हे सगळं मिश्रण आपण आता एकदम असं परतून घेणार आहे. त्यानंतर आता मी थोडासा कांदा टाकते मैत्रिणींनो. तर आपले दोन कांदे मी मध्यम आकाराचे कापून घेतलेले आहे आणि आता याला सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा कांदा थोडासा असा परतू देणार आहे छान. तर मैत्रिणी, इकडं बघा आपला कांदाही छान आता परतलेला आहे. तर मस्तपैकी परतून झालेला आहे. आता त्यामध्ये थोडेसे मसाले आपण टाकून घेऊ. तर मी 1 चमचा लाल तिखट टाकते हा. त्यानंतर आपली धण्याची पावडर आहे घरी केलेला गोडा मसाला, तो 1 चमचा आणि कांदा लसूण 1 चमचा मैत्रिणी आणि थोडीशी हळद पावडर. तर आता हे सगळे मसाले आपण आता एकत्र मिक्स करून घेऊया. तर एकदम पटकन होती मैत्रीण ही उसळ, तर नक्की करून बघा. आता यामध्ये थोडंसं मसाले मिक्स केलेले आहे मैत्रीण. थोडासा टोमॅटो टाकून घेऊ आपण, कारण टोमॅटो लगेच मऊ होतो, टोमॅटोला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, एवढासा एक टोमॅटो आहे, तोही आता याच्यामध्ये मी मिक्स करते. बघा, असं ह्या मसाल्यामध्ये काही जास्तीचं तेलही वापरायचं नाही मैत्रिणी, काही नाही. अगदी आपली 1-1.5 ओघळी तेलामध्येच हे मसाले मी परतवलेले आहे ते छान. हे बघा. आणि त्यानंतर मैत्रिणी, जे काय आपली मोड आलेली मटकी आहे, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. बघू शकता, एकदम मस्तपैकी असे मोड आले ते. आता हे मी मोडाची मटकी याच्यामध्ये आपण टाकून घेऊ.
आणि चवीनुसार आपल्याला जे काही मीठ लागतंय ना मैत्रिणींनो, तर एक चमचाभर मीठ मी ते टाकून घेते आपल्या मटकीला. तर हे बघा, एवढा चमचा बास होणार आहे. तर चला आता एकदम सगळी मटकी आपण मिक्स करून घेणार आहे मसाल्यामध्ये या. आणि काही जण मैत्रिणी शेंगदाण्याचा कुटही टाकतात याच्यामध्ये किंवा ओलं खोबरं. तर आता मी ओलंच खोबरं टाकणार आहे, माझ्याकडे आहे ओलं खोबरं म्हणून शेंगदाण्याचा कूट नाही टाकत आहे. तर हे ओलं खोबरं असं थोडंसं मी आता याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि जास्त काही पाणी नाही मैत्रिणींनो, अगदी अर्धा ग्लासभर पाणी असणार आहे, एवढंसं पाणी मी मिक्स केलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि एक वाफ काढू. तर लगेच ही पटकन मटकी शिजते, कारण जास्त मटकीला वेळही लागत नाही मैत्रिणी शिजायला. बघा आता, तर असं आपलं झालेलं आहे हे मिश्रण. तर चला आता मी झाकण ठेवून देते आणि एक वाफ काढून घेऊ आपण. तर आपली मोडाची उसळ इकडे तयार झालेली आहे मैत्रीण. बघा, जे काय मी थोडंसं पाणी टाकलं होतं तेही सगळं आटून गेलेलं आहे. तर आपली छान अशी ही मटकी शिजलेली आहे. तर आपण थोडीशी चेक करून बघू मैत्रिणींनो. तर बघा, थोडीशी मी दाबून बघते, तेव्हा हातावर एकदम मऊ होती. तर छान अशी मटकी झाली. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी ॲड करून घेते मैत्रिणी. तर कोथिंबीरीशिवाय कुठल्याही भाजीला एकदम अशी मस्त अशी टेस्ट नाही किंवा चव नाही आहे, तर कोथिंबीर ही लागतीच आहे. तर बघा, आपली इथे उसळ तयार झालेली आहे, एकदम कोरडी केलेली आहे मैत्रिणी. मी पातळ काय रसाभाजी केली नाही, अशीच आपली एकदम सुकी उसळ बनलेली आहे. आपली मटकीची उसळची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणी. मी प्लेटमध्ये आपली उसळ काढून घेतलेली आहे. तर बघू शकताय कशी झाली आपली उसळ, सांगा सगळ्यांनी. जर आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया नवीन नवीन व्हिडिओसोबत.